रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. पुराणात माघ महिना मोक्षाचा महिना मानला गेला आहे. त्यामुळे सांगलीसह जिल्ह्यात माघ गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील विविध मंदिरात गणेशाची विधिवत पूजा करण्यात आली. सांगलीचे आराध्य दैवत असलेल्या गणपती मंदिरात पहाटेपासूनच भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सायंकाळच्या सुमारास संस्थान गणपती मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट केल्याने वेगळाच माहोल निर्माण झाला होता. सायंकाळी भक्तांचा महापूर दर्शनासाठी लोटला होता. शहरातील विविध गणेश मंडळांनी गणेश जयंतीच्या औचित्याने विधिवत पूजा करून महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तसेच sangli शहर आणि विश्रामबाग पोलीस ठाण्यात महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. हरिपूर रोडवरील गणपती मंदिरात देखील दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जिल्ह्यातील कृष्णा आणि वारणा नदी काठाला सातत्याने महापुराचा फटका बसत असल्याने महापूर नियंत्रण आणि पुराचं पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेच्या पथकाच्या अधिकाऱ्यांनी सांगलीतील आयर्विन पूल आणि वाळवा तालुक्यातील साठपेवाडी बंधाऱ्याची पाहणी करून महापुरामुळे होणाऱ्या नुकसानीची माहिती घेतली आहे. sangli जिल्ह्यात जागतिक बँकेच्या अधिकाऱ्यांचे पथक मंगळवारी दाखल झाले. दीपक सिंग, शीना अलोरा आणि सत्यप्रिया यांच्या पथकाने प्रत्यक्ष भेट दिली आहे. जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाठोळे यांच्यासह अधिकाऱ्यांनी जिल्ह्यात दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमध्ये आलेला महापूर तसेच उपाययोजनांच्या कार्यवाहीबाबतची माहिती दिली. sangli जिल्ह्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेने या प्रकल्पाकरिता सुमारे चार हजार कोटी रुपयांचे अर्थसहाय्य मंजूर केले आहे. या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेच्या प्रतिनिधींच्या एका पथकाने sangli जिल्ह्यातील महापूर बाधित क्षेत्रांना प्रत्यक्ष भेट दिली. सांगलीतील आयर्विन पुलासह परिसराची पाहणी केली. वाळवा तालुक्यातील साठपेवाडी येथील बंधाऱ्याची पाहणी करत माहिती घेतली आहे. पूर नियंत्रण रेषा, महापुरातील पाण्याची पातळी, पूर रेषेतील अनधिकृत बांधकामे तसेच jilha प्रशासन आणि जलसंपदा विभागाकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती घेण्यात आली आहे. जिल्ह्यातील महापूर आणि नुकसानीची माहिती घेतल्यानंतर सायंकाळी हे पथक सोलापूरकडे रवाना झाले. कोल्हापूर रोडवर असणाऱ्या समर्थ कॉलनीतील व्यापाऱ्याच्या एकोणतीस लाखांच्या घरफोडी प्रकरणी पोलिसांनी दोन सराईत घरफोड्यांच्या मुसक्या आवळल्या. या दोघांकडून चोरीतील वीस लाखांची रोकड, आठ लाख बावन्न हजारांचे दागिने आणि एक दुचाकी असा एकूण एकोणतीस लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अंकली फाटा परिसरात सदरची कारवाई केली आहे. राजू प्रकाश नागरगोजे आणि नितेश आडवय्या चिकमठ या दोघांना अटक केली आहे. समर्थ कॉलनीमध्ये व्यापारी विनोद खत्री यांचा बंगला आहे. खत्री हे कुटुंबियांसोबत मुलीच्या लग्नासाठी कोल्हापूरला गेले असता चोरट्यांनी बुधवारी त्यांचा बंगला फोडून घरफोडी केली होती. चोरट्यांनी कपाटातील अठरा तोळे सोन्यासह बावीस लाखांची रोकड असा एकूण अठ्ठावीस लाख बावन्न हजारांचा ऐवज लंपास करून पोबारा केला होता. याबाबत विनोद श्रीपाद खत्री यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांना घरफोडीतील सोने विक्री करण्याकरिता दोघेजण अंकली फाट्यानजीक दुचाकीवर थांबले असल्याची माहिती मिळाली. तातडीने पथकातील कर्मचाऱ्यांनी परिसरात धाव घेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्या सॅकमध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम आढळली. पोलिसांनी दोघा संशयितांकडील चोरीतील एकशे ऐंशी ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, वीस लाखांची रोकड आणि ऐंशी हजाराची दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलीस चौकशीत दोघांनी समर्थ कॉलनीतील खत्री यांचा बंगला फोडल्याची कबुली दिली. दोघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. महागाई भत्त्याची, वेतनवाढीची थकबाकीसह शासकीय कर्मचाऱ्यांएवढं वेतन देण्याच्या मागणीसाठी सातवा वेतन आयोग लागू करावा, याशिवाय हिट अँड रनचा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी maharashtra एस टी कामगार संघटनेच्या वतीने उपोषण सुरू करण्यात आले. मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी maharashtra स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे व जनरल सचिव हनुमंत ताटे यांनी राज्यभर आंदोलन पुकारले आहे. त्यानुसार सांगलीतील विभागीय कार्यालयाबाहेर एस टी कामगारांनी उपोषण सुरू केले. एस टी कामगारांच्या आर्थिक मागण्यांवर शासन आणि प्रशासकीय पातळीवर निर्णय घेण्यात आले होते, परंतु त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. महागाई, घरभाडे, वेतन वाढीच्या वाढीव दराच्या थकबाकीबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, पण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत आहे. मूळ वेतनात जाहीर केलेल्या तफावती दूर करण्यासाठी सरसकट पाच हजार द्या. कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांएवढे वेतन मिळण्यासाठी सातवा वेतन आयोग लागू करावा. हिट अँड रनचा कायदा चालकांसाठी धोक्याचा आहे, त्यामुळे तो रद्द करण्यात यावा, अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. यावेळी नारायण सूर्यवंशी यांच्यासह विभागातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. माधवनगर रस्त्यावरील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोरील पुन्हा चार खोकी अतिक्रमण निर्मूलन पथकाने काढली, तर हरभट रोडवरील अतिक्रमण करणारे फलक देखील महापालिकेने काढलेत. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे यांनी sangli शहरात अनधिकृत खोक्यांवर कारवाई सुरू केली आहे. मंगळवारी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोरील पुन्हा चार खोकी काढली. हरभट रोड आणि अन्य रोडवरील अतिक्रमण करणारे फलक देखील काढून टाकलेत. महापालिका क्षेत्रात बेकायदेशीर खोक्यांवरील कारवाई यापुढे सुरूच ठेवण्यात येणार आहे. शिवाय महापालिकेने दिलेल्या लांबी रुंदीपेक्षा जादा क्षेत्र घेतलेल्या खोकीधारकांवर देखील कारवाई केली जाणार असल्याचा इशारा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिलाय.
जिल्ह्यात दुष्काळ सदृश स्थितीमुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न बिकट झाला आहे. पलूस, कडेगाव आणि तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्याकडून आरफळचे पाणी सुरू करण्याची मागणी होती. उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे खासदार संजय पाटील यांनी पाठपुरावा केला. अखेर सायंकाळी सांगलीसाठी आरफळ योजनेचे पाणी सुरू करण्याचे आदेश फडणवीस यांनी दिले. जिल्ह्यातील दुष्काळ सदृश स्थितीमुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न बिकट झाला आहे. आरफळ सिंचन योजनेमधून पाण्याचे आवर्तन सुरू करण्याबाबत खासदार संजय काका पाटील यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस आणि साताऱ्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई यांच्याकडे मागणी केली. या मागणीस मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन संबंधित अधिकाऱ्यांना sangli जिल्ह्यासाठी आरफळ सिंचन योजनेचे आवर्तन त्वरित सुरू करण्याबाबत आदेश दिले. या पाण्याच्या आवर्तनामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पलूस व कडेगाव आणि तासगाव तालुक्याला आरफळ योजनेतून पाणी सुरू होणार आहे. याशिवाय आरफळ सिंचन योजनेच्या टप्पा क्रमांक चारमधील तारळी लिंकचे अंतिम टप्प्यात आलेले काम तात्काळ पूर्ण करून जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणण्याबाबतही मागणीही फडणवीस यांच्याकडे केली. हे कामही लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत ग्वाही देण्यात आली आहे. यावेळी माजी पंचायत समितीचे सभापती हर्षवर्धन देशमुख, भाजप पश्चिम maharashtra समन्वयक शेखर इनामदार, विधानसभा प्रमुख प्रभाकर पाटील, अमोल काटकर, अंकुश भोसले उपस्थित होते. जत शहरात गणेश जयंतीनिमित्त बाजारपेठेतील गणेश मंदिर येथे भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. दुपारी बारा वाजता पाळणा आणि फुले वाहण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री गणेशाच्या दर्शनासाठी वर्षाताई विक्रमसिंह सावंत, बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, महेश सावंत यांच्यासह मान्यवरांनी श्री गणेशाचं दर्शन घेतलं आणि महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतलाय. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी गणेश जयंती मंडळाचे अध्यक्ष शरद चव्हाण, योगेश भोसले, विकी बाळिकाई, बाशू बुकारी, विजय इनापुरे, संतोष कोळी, संजय वाघोली, निलेश कांचनकोटी, नंदू कोळी, शिवा पेंगे, बसू शिदंगी, बसवराज पाटील, संजय तेली, शिवलोनी, मोहन पटनशेट्टी, सुमित कोडक, शिवा शिवराज चव्हाण आदींनी परिश्रम घेतले आणि सायंकाळी भजनाचा कार्यक्रमही संपन्न झाला. sangli jilha होमगार्ड कार्यालयाकडून जिल्ह्यातील साठ महिला होमगार्ड यांच्यासाठी महिला उन्नती प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. कुपवाड रो miraj रोडवरील होमगार्ड प्रशिक्षण केंद्रामध्ये नऊ फेब्रुवारीपासून महिला होमगार्ड प्रशिक्षण शिबिराला सुरुवात झाली आहे. या महिला उन्नती शि प्रशिक्षण शिबिरात जिल्हाभरातील साठ होमगार्ड सहभागी झाले असून आठ दिवसांचं हे प्रशिक्षण असणार आहे. या प्रशिक्षणात महिला होमगार्ड यांना लाठीकाठी, कवायत, पथकवायत, फर्स्ट एड, योगा, अग्निशामक यंत्रणा, फायरिंग मार्गदर्शन याचबरोबर शस्त्र हाताळणे तसेच समाजामध्ये होमगार्ड म्हणून काम करत असताना असणाऱ्या जबाबदारी याची माहिती आणि प्रशिक्षण या निमित्तानं दिलं जाणार आहे. सोळा फेब्रुवारी रोजी या प्रशिक्षण शिबिराची सांगता होणार आहे. दररोज सकाळी सहा ते सायंकाळी सहा या वेळेत हे प्रशिक्षण सुरू असतं. jilha समुपदेशक ऋतू भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी केंद्रनायक महेंद्र चौधरी आणि कंपनी कमांडर sangli अनिता गवळी यांच्या उपस्थितीत हे आठ दिवसांचं निवासी शिबिर सुरू आहे. याचबरोबर jilha पोलीस मुख्यालय येथून पूनम गोरे बनकर या पी टी शिक्षक या सर्व महिला होमगार्ड यांना रायफल हाताळणीबाबत प्रशिक्षण देतात.